एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे बरं का. मुलगी आहे ती म्हणतीये, पुढे मी चालताना मागे फिरवता आलं पाहिजे. पुढे मी चालताना मागे फिरवता आलं पाहिजे, गोड बोलून थोडं मागे झुरवता आलं पाहिजे. आणि मर्जीने वागवणं कला आहे एक. ऐका बरं का, मर्जीने वागवणं कला आहे एक, शॉपिंग झाल्यावर बिल भरवता आलं पाहिजे. यावर मग तितक्याच ताकदीनं मुलाचं उत्तर आहे आता. मुलगी ही वाटते तितकी साधी सुधी नाही, मुलगी ही वाटते तितकी साधी सुधी नाही. अरे कोण म्हणतं आम्हाला प्रेमात संधी नाही. मुलगी ही वाटते तितकी साधी सुधी नाही, कोण म्हणतं आम्हाला प्रेमात संधी नाही. अरे तुमच्यासारख्या छप्पन फिरवतो आम्ही. अरे कोण म्हणतं प्रेमात मुलांना संधी नाही, तुमच्यासारख्या छप्पन फिरवतो आम्ही. तुमच्या मर्जीने वागायला आम्ही तुमचे बंदी नाही. आणि जंगलात फिरणारी मुले आम्ही, जंगलात फिरणारी मुले आम्ही, प्रेम करायला काय आमच्याकडे एकच फांदी नाही.